मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच ती घंटा देखील दाबा, जेणेकरून आम्हाला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. आजचा विषय ब्रह्ममुहूर्तावर आहे. ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जागे होत असाल तर तुम्ही बेडवर किंवा तुम्ही कशावर झोपत असाल त्या जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल, मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यासाठी असो, नोकरीसाठी असो, आर्थिक परिस्थिती असो किंवा म्हणजे कोणाचं लग्न जमत नसेल असो किंवा आध्यात्मिक इच्छा, नक्की अस तुमची कोणतीही इच्छा असो. जर एखाद्याला आध्यात्मिक सत सत सत्रात कुठेतरी पुढे जायचं असेल किंवा त्यांच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण असे तीन बोलू, आम्ही तुम्हाला याबद्दल संपूर्ण तपशिलासह सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हालाही त्याचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुखसुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे लिहा किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहा. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ तीन ते पाच अशी सांगितली जाते, परंतु तरीही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटापासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल ती आता ब्रह्ममुहूर्ताची वेळ किती आहे, तर मग तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या दीड तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. काही जण परदेशात राहतात, तिथल्या सूर्योदयाची वेळ तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही गुगलवर तपासू शकता. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो दीड तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त होईल. अशा वेळी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते तर स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं आहे, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कोणाचं लग्न जमत नसेल, खा खाजगी नोकरी मिळवायची आहे, कोणाला एस कंपनीत नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या प्रकारच्या संधी हवेत असते. काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचं असतं, पुढची पोझिशन घ्यायची असते, तर काहींना मुलं मुलगी मुलगा हवा असतो, तर काहींचे लग्न जमत नाही.
काही ना काही खूप कर्ज आहे, ते फिटता फिटत नाही, अशा अनेक प्रकारच्या घरच्यांची गरज असते. काहींना अध्यात्मक पुढे जायचे आहे, जागरण चालू ठेवायचे आहे, काहींना आकाशात प्रवास करायचा आहे किंवा त्या परात्मा एकरूप व्हायचा आहे, काहींना आत्मसाक्षात्कार करायचा आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे की त्यामुळे सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ही ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आहे त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आईवडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्म मुहूर्तावर जागृत होत असत. त्यांना माहिती होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या भौतिक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यात सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारी किंवा तरुण असाल, ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते आणि जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात, तुमचे शरीर तंदुरुस्त होते, तुमचे शरीर ऊर्जावान बनवू शकते, ज्यामध्ये तुमच्या चेतना चैतन्याची पातळी देखील यावेळी उच्च असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त तीन ते तीन वाजून साडे छत्तीस मिनिटापर्यंत सुरू होतो आणि पहाटे साडेपाच वाजेपर्यंत चालू असतो. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणातून उठल्यावर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसलात तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही बसू शकता. स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचे आहे. मग हे कसे करायचे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासांवर नियंत्रण करायचे आहे. या श्वासांवर लक्ष द्यायचे आहे. आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे. जसे ते येत आहेत तर ते जाणून मधून बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरातील नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासांवर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे. याची विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू. यावेळी तुम्ही जागे होता. शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामजप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि त्यांची स्थिती सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि सिद्धी लक्ष्मी आणि सिद्धी मिळू शकतात. पैशांच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमचा तुमच्यावर जर कर्ज असेल तेही संपते. व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी असतील, पैशांच्या अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जिथे तिथे परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तिथे वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही जिथे बसाल त्या ठिकाणी तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये नामजप करून त्याचे औषधात रूपांतर करू शकता. ते ऊर्जा पाणी बनवा आणि ते त्या ग्लासमध्ये ठेवा आणि त्या रुग्णाला द्या. नक्कीच त्यांना खूप आराम मिळेल. आराम मिळाल्यानंतर तो आजारापासून मुक्त होण्यास सुरुवात होईल. त्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा. तुमच्या तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. तो नामस्मरणासह त्याला प्रांजल देखील म्हणतात. तेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल. जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मग तो मंत्र सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. मग तुम्ही पलंगावर बसलात किंवा कुठले कुठेतरी खाली बसला असाल, जिथे तुम्हाला आराम वाटत असेल तिथे तुम्ही बसलात तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही.
तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाही तर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्यांचा जप तुम्हाला करायचा आहे. ते राम असो असू शकतात, स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात किंवा मग कृष्ण लीला किंवा मग यश. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल बद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचं नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचे आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसलात इथे पंधरा मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वर आहेत त्यांचे नाव घेत राहायचे आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्या जवळ आणायची आहे. ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचे आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या इच्छा तीनदा त्याच वेळी बोलायच्या आहेत आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतीलच. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ते देखील तुम्हाला आम्ही आज सांगणार आहोत. ही व्यक्ती काहीतरी सिग्नल देत आहे, त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटेपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेचे त्या परमेश्वर परमात्माशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायची व्हायला हवी अस असेल ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळूहळूपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचे आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. असं मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल, पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करून झाल्यानंतरच हे करायचं आहे, हे विसरू नका. तुम्ही पंधरा ते तीस मिनिटे नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परात्मा परात्म्यापर्यंत पोहोचली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो जात आहे आणि त्यांनी सर्वांना दिले आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्टेड राहायचं आहे.
मेसेज कसे कनेक्ट करतात त्या पद्धतीने याची पद्धत आम्ही तुम्हाला सांगितली आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करायचा आहे. असे न समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि पंधरा मिनिटानंतर कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला मला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ते हळूहळूपणे श्वास घेत तुम्हाला बोलायचे आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बाळांनो, यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण हृदय प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा चांगल्या पूर्ण करून देत आहे. नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट वाऱ्यासारखे पळून जाऊ देत, हीच स्वामी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा दिसेल. श्री स्वामी समर्थ. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.